सहा बाय पाच, दोन्ही वळीतलं सहा फूट आणि पाच फूट झाडामध्ये.
तिकडे काही पट्टा पद्धत येताना बघितली आम्ही.
आता सु- आता यंदाची लागवड झाली ती बऱ्यापैकी पट्टा पद्धतच केली त्यांनी.
लागवड झाली
नऊ तीन पाच आहे का?
हा, नऊ तीन.
दोन ओळी पट्ट्यातलं अंतर नऊ फूट.
आठ तीन पाच.
साडेआठ, साडेतीन, चार.
आठ तीन पाच.
आठ.
आठ तीन पाच.
दोन ओळीतलं अंतर साडेतीन आणि दोन रोपातलं अंतर पाच फूट.
हा. हा.
ते काही बदललं नाही, दोन रोपातलं पाच फूट.
नाही.
हा, ती ब- बरोबरच.
ते त्याच्यात झाडं जास्त असतात.
हा, असं जास्त बसते.
हो,
असे सहा बाय पाच वर साडे चौदाशे बसते.
आणि तसे साडे अठराशे.
साडे अठराशे.
अठराशेच्या पुढे बसतात. म्हणजे अं, उत्पन्नामध्ये शं- शंभर टक्के फरक पडणार की त्याचा.
हो, शंभर टक्के पडणार.
आता तुमच्या सगळ्या बागा पाच बाय सहा.
हा, सगळं आता यंदाची लागवड सेम यंदाची गेल्या वर्षी लागवड यंदाची लागवड केलं तर नवीन त्यांनी पट्टा पद्धत लावली.
सहा बाय पाच वरती आहे का? आता फक्त चालू झाले आता पट्टा पद्धती. बघूया पट्टा पद्धतीमध्ये अडचणी पण काय येतात तेही बघू आणि उत्पन्नालाही कशा.
हो ना, हो ना. कलम जास्त बसते त्या कारण ॲव्हरेज मध्ये काय फटका बसतो का काय सगळं लक्ष दिलं.
त्याचं अन्नद्रव्य व्यवस्थापन कुणाच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे का?
नाही नाही
नाही. एकतर ते शेतकऱ्यासोबत आमचे चांगले कॉन्टॅक्ट आहेत. आता ह्या ह्या स्टेजला आहेत, आता काय अं, द्यायला पाहिजे काय म्हणजे थोडं ते सांगते व्यवस्थित, त्यांच्या सा- सांगण्यानुसारच चालू सध्या.
काही नर्सरीवाले संघ कॉन्टॅक्ट आहेत, ते बी सांगते.
त्यांची ज्यांनी कोण रोप आणले त्यांनी बऱ्यापैकी मार्गदर्शन करतात.
हा.
त्यांचे त्यांनी व- ते नर्सरी प्लस पहिल्या सुरुवातीला त्यांच्याकडं वीस पंचवीस एकर केली होती त्यांच्याकडे.
नाही नाही
त्यांचा चांगला अनुभव आहे शेतीसाठी.
बरं. आतापर्यंत काही अ, ह्याच्या फवारण्या अ, करपा किंवा ह्याच्या- ह्याच्यावरच्या डागावर डागासाठी
करप्याच्या आता घेतल्या. जास्त प्रमाण यावर्षी करप्याचं.
करप्याचं प्रमाण जास्त आहे यंदा.
करपा आता थोडासा दाखवायला
असं हे काय वरती आता हे पान करपायला लागले.
कमी झालंय, नाहीतर बऱ्यापैकी आता पान
या पाच सहा दिवसात रान वापसीवर आलंय, नाही तर वापसाच नव्हता. एक महिना जर
एक महिना कंटिन्यू पाऊस होता, त्याच्यामुळं करप्याचं प्रमाण वाढलं होतं, पण आता कंट्रोलमध्ये आलं. शे- फवारण्या दोन दोन फवारण्या, एक एक दोन दोन फवारण्या झाल्या सगळ्या. आता गड फवारणीचं ह्याचं तर चालू सगळ्याचं आता नियोजन.
आता कुठला वापरताय ह्याच्यासाठी
त्याला अं, टाटा मिडान ॲमिस्टार.
टाटा मिडा आणि
पुन्हा कॉन्फिडर कधी डिसीज हंड्रेड कधी आळीमुळे ह्याच्यामध्ये.
ट्रेसर वगैरे?
नाही, ट्रेसर नाही. चांगलं एक बुरशीनाशक आणि कीटकनाशक जास्त लागतं ह्याला, कारण ते मच्छरचा जास्त स्पॉट, मच्छरचाच मेजर प्रॉब्लेम आहे सगळ्यात जास्त.
मच्छर म्हणजे काय नेमकं?
डास,
नाही, आपल्या ह्याच्यामध्ये अं, कुठली? थ्रिप्स म्हणजे?
नाही, थ्रिप्स.
नाही नाही नाही.
थ्रिप्स ह्याला स्पॉट मारतो.
जनावरांवरचे डास का?
नाही, नाही,
आपल्या माणसाचे डास.
घरगुती मोठ्या प्रमाणात, मोठा साईज.
नाही नाही
नाही नाही नाही, आपलं जे मच्छर आहे तेच.
गावतावरलं मच्छर.
एवढे डास आहेत ते फवारण्या सगळ्या खाली सुद्धा फवारण्या येतात तिथे.
इथं उभारू दिलं नसतं साहेब, नाही तर फवारणी जर नसती तर इतकं मच्छर चावत आहे.
इतकं त्याचं,
आणि मग ते मच्छर कशामुळे नियंत्रण येतं?
ते आपलं फॅन्डॉल फॅन्डॉल आणि रोगर दोन्ही मिक्स फवारायचे.
खालून फवारणी, कीटकनाशक. फक्त वरी जाऊ देतात, खाली असं
खाली जमीन
जमीन फवारायची.
आठ दिवसाला म्हणजे पाऊस येऊन गेला की फवारणी करावं.
दोन फवारणी करायचे पाऊस उघडल्यावर.
आता ही जी कमळ हे पडले त्याच्यामुळे मच्छर जास्त होते, पाला आहे ते हे ते ह्याच्यामुळे. बरं, ती बाहेर काढणं शक्य नाही सगळं, आता एवढं बाहेर निघत नाही.
आणि सावली सतत राहते, थोडं वलीचं प्रमाण जास्त राहतंय, त्याच्यामुळं मच्छरचा प्रॉब्लेम जास्त आहे.
स्कर्टिंग वगैरे काही वापरणार आहे?
काही जणांचं म्हणणं आहे की पावसाळ्यामध्ये चालत नाही.
जमत नाही ह्या टायमिंग.
ह्या भाराला फक्त जमत नाही, कारण अं, पावसामुळे ते घाम येते समजा, मध्ये माल खराब होतो.
हा.
आणि इथून पुढच्या भाराला पावसाळ्याच्या पुढे जाईल त्याला चांगलं आहे, कारण त्याच्यामुळे शंभर टक्के फवारणी हे ते वाचत आहे शंभर टक्के आणि माल क्वालिटी क्वालिटी शंभर टक्के व्यवस्थित आहे.
ओलावा जास्त राहतो. स्कर्टिंग जमतं. कंट्रोल
तुमच्याकडे लागवड दोन आहेत का, जून जुलैची आणि
नाही नाही, हीच लागवड आमची.
यंदाच झाली आहे. नाहीतर
हीच लागवड आमची.
ऑगस्टची लागवड आताची झाली, ह्याच्या आधी नव्हती.
सप्टेंबरच्या पुढची ला-
सप्टेंबर ते
नोव्हेंबरचीच आमची लागवड.
नोव्हेंबर डिसेंबरच्या आमच्या सुरू होत्या पहिल्या ह्याच्या आधी. यंदा फक्त ऑगस्टची लागवड झाली.
Change केलंय. रेट जास्त भेटतो म्हणून.
बरं, आपल्या काही ऑर्गॅनिक नाही, हे सगळं केमिकल आहे.
हो.
ऑर्गॅनिक शेणखत हे ते टाकले, बाकी सुरुवातीला बेसल डोस टाकताना कोंबडी खत आणि शेणखत टाकलेलं आहे. बाकी रासायनिक डोस.
त्याची क्वालिटी यावी म्हणून प- काही जैविकचा उपाय
नाही.
एक तर समजा एवढा अनुभव नाही आला.
तुम्ही एक्सपोर्ट करणार आहात का? त्याच्यामुळे तुम्हाला वापरताना फार काही अंश वगैरे. आता याच्यामध्ये काही शिफारशी आहेत, जुन्या शिफारशी ते केळफूल तुटलं की दोन स्प्रेइंग पी डी एचच्या हे आहेत, पोटॅशियम डायहायड्रोजन फॉस्फेटच्या. तुम्ही काही आतापर्यंत पी डी एचचा वापर केला का?
नाही.
काय ऐकलंय का पी डी एच बद्दल?
आपण डाळिंबावर घेत होतो पीडीएस, पण केळी नाही केलं काही.
बरं. तुम्ही थोडंसं सर्च करा किंवा अजून काही शेतकऱ्यांची प- माहिती घ्या, कारण ते चालतंय का, त्याचे अंश काही ह्याच्यामध्ये राहतात का आणि आपल्याला एक्सपोर्टला काही त्याचा त्रास हो- होतो का, या- याबद्दल अं, शेतकऱ्यांशी चर्चा करा. पण पी डी एचच्या जुन्याच शिफारशी आहेत, फार सुंदर आहेत, पण त्याच्या पोटॅशियम डायहायड्रोजन फॉस्फेट एक पन्नास ग्रॅम आणि सोबत जर शंभर ग्रॅम युरियाची जर स्प्रेइंग दिली अं, तर केळफूल तुटल्यानंतर एक पंधरा दिवसामध्ये, तर जी सगळे कर होणारे जे केळी ते हे होतात, सरळ होतात आणि त्याचा आकार जो आहे तो तुमच्या नॉर्मलपेक्षा वीस टक्के, अठरा टक्के, बावीस टक्के वाढतो.
हो, डाळिंबातले
घडं तुम्ही असे बारके दिसणे आणि घडे असं मोठे दिसणे हा फरक पडतो. त्याचं फंक्शनच आहे सेल डिव्हिजन, सेल मल्टिप्लिकेशन. जसा आपण जी ए वगैरे वापरतो द्राक्षामध्ये वगैरे, तसं केळीमध्ये पी डी एचची शिफारस आहे. पण त्याच्याविषयी तुम्ही सगळं एक्सपोर्ट करणार आहेत म्हटल्यानंतर थोडी माहिती घेऊन अ, मगच त्याचा वापर हे करा.
बाकी बागे बागा वगैरे सगळ्या तुम्ही जा- चांगल्या मेंटेन केल्यात.
हो.
अगदी सुरुवात आहे, त्याच्यामुळे तुम्ही अं, चांगलं करणार. याला लॉंग टर्म कसे टिकतील यासाठी थोडेसे प्रयत्न चालू राहू द्या. बागा स्वच्छ ठेवणे, बागेमध्ये पाणी साचणार नाही, दलदल होणार नाही याची काळजी घेणे.
पाणी जमत नाही.
साचलेलं पाणी जमत नाही.
आज बी सत्तर टक्के मुळे बंद आहे.
पावसात.
पावसामुळं.
बघितलं का तुम्ही?
दोन प्लॉट मध्ये आहे आमच्या एक.
मगाशी ते कुठे शॅम्पल काढलेले?
कुठे रे बाप्या?
कोण आहे? मी नाही.
निमॅटोडसाठी काय करता तुम्ही?
इटल बाप्पा.
निमॅटोड त्याचे सॅम्पल जे काढले ना, ते लातूरला डॉक्टर भामरे सरांकडे पाठवा.
ए, कुठे आहे? तिकडं ठेवले ते काय ते पण आणखी
अं, हे मिळेल. कुठली स्पेसीज आहे, काय हे आहे. हा कंट्रोल मेजर तर जवळपास पुढचे फिक्स आहेत, पण कुठल्या स्पेसीज आले काय त्याचं हे आहे, डॅमेज होऊ शकतं.
कुठं रे? ते ना, आणल्या होत्या त्यानं मुळे टाकल्या कुठे?
लॅबमध्ये analysis करून सांगतो.
इथं नाही तर बघितलं.
काय करताय निमॅटोडसाठी?
सध्या तर नाही, आता
आता आता दिसायला लागलंय.
आतापर्यंत असे प्रिकॉशनरी मेजर काही, जसं की कॉम्बिनेशन आहे ट्रायकोडर्मा, सुडोमोनस, पॅसिलोमायसिस, असे काही कॉम्बिनेशन सोडलेत का?
नाही.
नाही नाही काही नाही.
आता बघा, हे तुमच्या सगळ्या बागा अगदी नवीन पेटवलेल्या ह्याच्यासारख्या आहेत हा. म, त्याच्यामुळं उत्पन्न बी भरपूर देणार, रोगराई कमी राहणार, अं, नुकसान कमी राहणार. पण जसजसं तुम्ही पुढे जाल ना, तीन वर्ष, चार वर्ष, त्याच्यामध्ये हळूहळू दिसायला चालू होईल.
हा नाही, आता आमची ह्या- हा, आम्ही पाच सात वर्षापासून करतो.
दहा वर्ष झालं सर आम्ही. काय प्रॉब्लेम नाही.
पण ती पहिलं क्षेत्र मर्यादित होतं समजा, आता क्षेत्र लागवड झाल्यावर अं, आहे काय आहे ना हं?
आमच्या दोघा तिघांचे
हॅलो, हां, बोल. बोला बोला
काय?
बोला बोला.
इथं पण निघालं.
त्याच्या त्याच्यावर तुम्हाला ही अ, माहिती असेल की वेलम प्राईम सारखे उपाय आहेत केमिकलमध्ये, परंतु केमिकलच्या उपायापेक्षा जैविक उपाय फार चांगले आहेत.
कुलकर्णी साहेब. पॅशिलोमायसिस.
पॅसिलोमायसिस आणि सुडोमोनसचं जर कॉम्बिनेशन तुम्ही सोडत राहिलात तर तो चांगला उपाय आहे.
Pseudomonas.
आणि त्याच्यासोबत अ, निंबोळीचा भरडा.
लिंबोळी लागतेच.
निंबोळीचा भरडा जेवढा वापराल, म्हणजे याचं कॉम्बिनेशन निमॅटोडला फार चांगलं काम करतं, निंबोळीचा भरडा प्लस सुडोमोनस पॅसिलोमायसिस.
अं, मला असं वाटतं तुम्ही एखाद्या वेळेस विद्यापीठामध्ये हे करा, अं, द- जाऊन या ठोंबरे साहेब, आणि आम्हाला सुडोमोनस पॅसिलोमायसिसचं वेगळं कॉम्बिनेशन देत आहे का हे आम्हाला बायोमिक्सचं नको, फक्त सुडोमोनस पॅसिलोमायसिस.
आपल्या इथं भेटत होतं ना पहिलं, आपल्या केविके वर भेटत होतं ना, आता बंद झालंय वाटतं. हा, तिकडं नाही तर. हा? पहिले भेट हरे साहेब आणलेलं.
राहुरीमध्ये कसं मिळतं? राहुरीमध्ये सुरुवातीचाच प्रॉडक्ट आहे ट्रायकोडर्मा सुडोमोनस पॅसिलोमायसिस, या तिन्हीचा कॉम्बिनेशन आहे.
पॅसिलोमायसिस.
ट्रायको असं फुले ट्रायको का असं त्याच्या नावानं आहे. आपला जो आहे तो बायोमिक्स.